खोपोली प्रभाग क्रमांक दोन मधून सुशिक्षित महिला योगिता संदेश माने निवडणुकीसाठी इच्छुक. खोपोली नगरपरिषद निवडणुकीची रंगत वाढताना दिसत आहे. अनेक प्रभागातून इच्छुक उमेदवार निवडणुकीसाठी इच्छुक असल्याचे सांगत आहे. खोपोलीतील प्रभाग क्रमांक दोन मधून सुशिक्षित व अभ्यासू तसेच सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर असणारे युवा नेते संदेश माने यांच्या पत्नी योगिता संदेश माने यांनी निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवार असल्याचे स्पष्ट केले आहे. संदेश सुधाकर माने हे खोपोलीतील प्रभाग क्रमांक दोन मध्ये वासंग गावात राहत आहेत. प्रभागामध्ये अनेक सामाजिक कार्यातून सक्रिय समाजसेवा करत असतात. या प्रभागामध्ये लहानपण गेल्याने जन्मभूमीच्या प्रत्येक व्यक्तीशी, विषयांशी आणि घटनेशी त्यांना आपुलकी आणि आपलेपण जाणवत असतो. जन्मभूमीच्या प्रती आयुष्यात प्रत्येक भारतीयांनी आपलं कर्तव्य पार पाडावे म्हणून समाजात ते नेहमी जागृती करत युवा पिढीला आपल्या सोबत घेऊन सामाजिक कार्य करत असतात. आपल्या प्रभागात काहीतरी बदल आणि विकास हा व्हायला पाहिजे म्हणून नवीन तरुणांना ही संधी भेटली पाहिजे म्हणून त्यांनी अनेक युवा मित्र या विचारातून घडवली आहेत. प्रभागा दोन मधूनच परिवर्तन घडवण्यासाठी सर्वसामान्य बुद्धिजीवी, संवेदनशील, अभ्यासू, कष्टकरी, चाकरमानी व अन्य कुटुंबाला प्रतिनिधित्व करण्यासाठी योग्य पर्याय म्हणून योगिता संदेश माने यांच्या रूपाने उमेदवार मिळावा म्हणून अनेकजण त्यांच्याकडे अपेक्षेने पाहत आहे. याकरिता एक पाऊल समाजासाठी, एक पाऊल बदलासाठी, नफा नाही, समाजहित हेच आमचं तत्व असल्याच्या प्रतिक्रिया सामाजिक कार्यकर्ते संदेश माने यांनी देत सर्वसाधारण महिला आरक्षणातून योगिता संदेश माने यांची उमेदवारी जाहीर केली आहे.